Sarvmanthan news Maharashtra.
राहुरीतील त्या चौकाला साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव द्यावे, सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेची मागणी. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी नगर परिषद हद्दीत असलेल्या सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने शहरातील नवी पेठ येथील ग्रामीण रुग्णालयासमोरील चौकाला साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात यावे अशा मागणीचे निवेदन राहुरी नगर परिषद प्रशासनास देण्यात आलेले आहे. निवेदनामध्ये असे म्हटले आहे की सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या सामाजिक संघटनेने मागील वर्षी राहुरी नगरपालिका प्रशासनाला साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव शहरातील जुना सरकारी दवाखाना समोरील चौकाला देण्यात यावे या मागणीकरिता निवेदन सादर केले होते. पंधरा दिवसात वरील मागणी मान्य न झाल्यास सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने सदरील चौकात आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल जगधने, राज्य प्रवक्ते दीपक आव्हाड, निलेश जगधने, प्रमोद ससाने, आबाजी जगधने, नंदू शिंदे, सतीश भाण, सुरेश जगधने, विलास जगधने, संदीप जगधने आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
आज नगरपालिका राहुरी या ठिकाणी सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने मुख्य अधिकारी साहेब भुमरे साहेब यांना आपण निवेदन स्मरणपत्र देण्यासाठी इथे जमलेलो आहोत. तर जुन्या सरकारी दवाखान्याच्या चौकाला सत्यशोधक साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं या मागणीसाठी सत्यशोधक लहुजी क्रांती सेना आणि समस्त मातंग बंधव बांधव राहुरी शहर यांच्या वतीने सातत्याने पाठपुरावा कितीतरी वर्षापासून पाठपुरावा केला जात आहे, परंतु प्रशासन या गोष्टीची कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. जर आम्ही आता शिवसाहेबांना स्मरणपत्र देऊन एक पंधरा दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. जर या पंधरा दिवसामध्ये जर आमच्या मागणीचा विचार केला नाही तर आम्ही आमचे सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे शहराध्यक्ष विलास बनसी जगधने यांच्या नेतृत्वाखाली त्याच चौकामध्ये अम अमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. तरी माझी प्रशासनाला नम्रतेची विनंती आहे की आपण आमच्या या वारंवार केलेल्या मागणीला आणि आमच्या साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव जर त्या चौकाला मिळालं तर आमच्या समाजाचा उद्धार होईल. आमच्या अस्मितेचे स्थान असलेलं अण्णाभाऊ साठेंचं नाव या चौकाला दिल्याने राहुरीकरांची मान उंचावेल, आमच्या समाजाचा गौरव होईल असं मला वाटतं. आणि या मागणीला जर आता इथून पुढे प्रशासनाने पंधरा दिवसाच्या आत जर काही कारवाई केली नाही तर आम्ही तेथे आमरण उपोषण करणार आहे. आज एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
आज राहुरी नगर परिषदेला सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि राहुरी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी साहेब ठोंबरे साहेब यांना आम्ही स्मरणपत्र या ठिकाणी दिलेलं आहे. आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे की गेल्या अनेक वर्षापासून या राहुरी तालुक्यातील व शहरातील सबंध मातंग समाज, त्याचप्रमाणे सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या सामाजिक संघटनेचे प्रामुख्याने मागणी अशी आहे की राहुरी शहरातील असलेला जुना सरकारी दवाखाना, या जुना सरकारी दवाखान्यासमोरील चौकाला साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं. या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून तालुक्यातील, शहरातील व अण्णाभाऊ साठे प्रेमी या सर्व नागरिकांच्या वतीने या पालिका प्रशासनाला निवेदनाच्या माध्यमातून आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु हे प्रशासन आमच्या मागणीला कुठल्याही प्रकारे दाद देत नाही. तेव्हा आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून पालिका प्रशासन असेल, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील असेल, माननीय श्री तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब यांना आम्ही आजच्या निवेदनाच्या माध्यमातून विनंती करत आहोत की साहेब, या महाराष्ट्र राज्यातील मातंग समाज अतिशय गरीब समाज या समा गरीब समाज आहे अशी या समाजाची ओळख आहे. परंतु या मातंग समाजाचा इतिहास जर बघितला, स्वातंत्र्यपूर्वीच्या काळापासून हा समाज लढाऊ समाज म्हणून ओळखला जातो. आमच्या पूर्वजांनी राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये देखील शिवाजी महाराजांना साथ सहयोग दिलेला आहे. आणि आमच्या पूर्वजी पूर्वजांनी जे काही लढाईचे जे हत्यार आहे ते हत्यार देखील आमच्या घरामध्ये एका साईडला ठेवून दिलेलं आहे. आणि आम्ही संविधान मानणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही कुठल्याही प्रकारचा कायदा हातात घेत नाही. म्हणून पुन्हा एकदा आपल्याला नम्र विनंती करत आहोत की आपण या पंधरा दिवसाच्या आत आमची मागणी मागणी जर मान्य केली नाही तर सदरील चौकामध्येच सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे शहराध्यक्ष विलास जगधने यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण तालुक्याची व जिल्ह्याची सर्व टीम व सबंध अण्णाभाऊ साठे प्रेमी या चौकामध्ये सोळा तारखेला सोळा जानेवारी या दिवशी आमरण उपोषण करणार आहोत. याची संपूर्ण प्रशासनाने दखल घ्यावी व नोंद घ्यावी एवढे बोलतो, थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय भारत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.